सप्रेम सस्नेह जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, आज डोळ्यामध्ये अश्रू आहेत. अश्रू यासाठी आहेत, एका एका शेतकऱ्याचं, एका आदिवाशाचं आमच्या फॉर्म बाद केला गेला आणि घड्याळात वाजले साडेचार. साडेचार वाजता रात्रीचा हा अर्ज बाद केला गेला. एक यंत्रणा एक यंत्रणा कशी काम करते बघा. ही यंत्रणा चार म्हणजे बाबासाहेबांचं संविधान हरलं, बाबासाहेबांचं संविधान हरलं. आज या प्रभागामध्ये ज्यांनी कोणी या निर्णयावर सही केली आहे ना, ज्यांनी कोणी या निर्णयावर सही केली आहे त्यांना मी आजच सांगतो, तुम्ही त्याच्या फॉर्म बाद करण्यावर सही नाही केलेली आहे, तुम्ही त्याच्या विजयावर सही केलेली आहे. अख्खं अख्खी यंत्रणा कामाला लावली त्या आमच्या आदिवासी पोराने, अख्खी यंत्रणा कामाला लावली. त्या पोरासाठी आज एवढी माणसं इथे जमली, सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत. सकाळच्या सव्वा चार वाजता अर्ज बाद केला जातो. हे हे आपलं भारताचं संविधान आहे. सांगा, महाराष्ट्रभरातल्या आदिवासी समाजाला मी सांगतो, ह्या ठाण्यातल्या एका आदिवासी पोरावर अन्याय झाला, त्याचा अर्ज बाद केला का? अरे लढूयात ना, लढूयात, जिंकूयात. अरे करता करविता तो भगवंत आहे, त्या भगवंताच्या हातात गोष्टी आहेत, तो भगवंत ठरवेल कर्माचा हिशोब काय द्यायचा ते. पण ही जी कर्म आहेत ना, सत्तेपुढे शहाणपण नाही. आमचे खिसे, मी वारंवार म्हणतो ना, आमचे खिसे रिते आहेत, आमचे खिसे रिकामे आहेत. ते हेच आमच्या खिशांनी नाही ना काही. आमच्या खिशात जर काही असतं ना तर हे आमचे असे अर्ज बाद नसते झाले. हा आज ठाण्यामध्ये शिवसेनेच्या, विशेषतः ठाकरे साहेबांच्या शिवसेनेच्या आमच्या सगळ्या उमेदवारांच्या अर्जांवर ज्या काही गोष्टी घडल्या आहेत, अगदी सही शिक्क्या, सही नाही, हे नाही, ते नाही, आणि अशा प्रकारे भविष्यात इलेक्शन लढल्या जातील. आपण म्हणतो ना शिवसेनेचे उमेदवार कसे पडतात. शिवसैनिकांनो, तुमच्या सर्वांसमोर हे उदाहरण आहे. जाऊ द्या महाराष्ट्रभर आम्ही गेल्या बारा तासांपासून इथे बसलोय, अधिकाऱ्यांची गंमत बघतोय. अरे छन छन की सुनो छनकार, ये दुनिया है काला बाजार की पैसा बोलता है. जय महाराष्ट्र लोकशाहीला आणि जय महाराष्ट्र या काय म्हणावं या व्यवस्थेला. जय महाराष्ट्र.
चोर आहे, चोर.
तुम्ही तुम्ही
गावामध्ये घुसून पण देऊ नको त्यांना.
फक्त पैसा खाते पोरात त्या लोकांना.
तुम्ही हरलेले नाहीयेत.
हा.
तिच्या हाताने तुम्हाला तिने जिंकल्याचं सबूत दिलेलं आहे. एवढे एवढे असले अधिकारी.
अरे ते पैसे खाणारे लोक काय ते चांगले राह- राहतील काय? एखादा गरीबाची हाय लागेल त्या माणसांना.
अरे काय सांगू रे दादा तुझं, तू जिंकलास, तू जिंकलास.
असं एवढं नाही करायचं माणसाने. अगदी गरीबा कधी अन्याय नाही करावा माणसाने,
रात्रीच्या रात्रीच्या सव्वा चार वाजता अधिकारी तुझं अर्ज बाद करतात.
हे एवढं लक्षात ठेवा.
रात्रीच्या सव्वा चार वाजता.
हा पेपर नाही, तो पेपर हा?
तुम्हाला ताई एकच सांगतो, तुम्हाला सगळ्यांना एक सांगतो, ह्या जाबर बरोबर जेवढे जण आहेत ना, तुमच्या डोळ्यातनं पाणी निघालंय ना, यांना रडवल्याशिवाय सोडायचं नाही.
रडू नका, रडायचं नाही.
तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा.
पेपर
एक मत नाही द्यायचं यांना, एक मत या कळलं ना?
बाहेर काढतात. हा? तो बोलतो त्यांनी सांगितलं पेपर लपवायला, तो बोलतो त्यांनी सांगितलं पेपर लपवायला. एवढा नालायकपणा केला त्यांनी.
या लोकांनी खोटं काम केलं, खोटं.
एवढे मोठे असून एवढे खोटे.
ए बाळा, रडू नको तू.
बसून पैसे खाल्ले त्यांनी सगळ्यांनी.
कळलं का? यांना आपण सकाळी पहाटे पाच वाजेपर्यंत रडवलंय. हे सालं खोटं लपवण्यासाठी ह्यांची पुस्तकं उघडून बसली.
काम करायला टायमिंग आहे का? हा रात्री काम करतात का?
कळलं का?
चोर लोक करतात काम हे रात्रीचे.
त्याला घे इकडे, तू इकडे, तू इकडे.
अरे बाळा, रडू नको रे बाबा.
सव्वा सव्वा चार वाजता
हा, असे तर चोर असतात हे लोक.
हा
भेंचोद, सव्वा चार वाजता
पैसे खादाडे कुठले गेले आता हा चोरून.
हा हा
याचा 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 अर्ज बाद केला जातो सव्वा चार वाजता.
पैसे खाऊन ना बसले मोकळे झाले, पार्ट्या करत असतात ते लोक तिकडे.
जाऊ द्या.
चांगले गरीबाचे हाय लागून लागेल त्या लोकांना.
अहो, आमच्या घरात त्यांना नेलं पाहिजे, त्यांना कोकणी पाड्यामध्ये चपला तुटतील त्यांच्या.
हा, तेव्हा समाजाला चांगलं कोकणी पाड्यामध्ये एवढे
एवढी सोय आमची बेकार आहे. एवढे नालायक आहेत ते.
आज आपला माणूस उभा राहणार होता.
नालायक आहेत.
आज आमचा हक्काचा माणूस होता म्हणून आम्ही एवढे लढत होतो त्याच्यासाठी.
हा,
अरे बेंच, त्या लोकांना शरम नाही, बेंच नुसतं पैसे खायचं त्यांचं काय बस.
किती म्हणजे किती पैसा पुरेल
कधी कधी
ह्या लोकांनी या लोकांनी वहिनी, ह्या लोकांनी ह्याचे पेपर लपवले, याचं उदाहरण आपण सगळ्यांनी बघितलंय,
लोकांना? पैसा पुरतोय का? नाही पुरणार पैसा त्याला हरामीचा. गरीबावच मोठे होते तरी हे करत
तुम्ही बघितलं
डोळ्यासमोर
बघितलंय ना?
सगळ्यांनी?
बघितलं.
त्यांचं चांगलं नाही होणार आहे साहेब, चांगलं होणारच नाही त्यांचं.
आणि आणि याचं ह्यांचं खोटं काम आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, जर का या गोष्टीचं जर का आपल्या जाबरवरती आणि त्या पोरीवरती जर का डोळ्यातनं अश्रू काढलेत ना तुमच्या सगळ्यांच्या, या लोकांना ह्यांच्या डोळ्यातनं अश्रू काढू, तुमच्या कोकणी पाड्यावर एक मत जाता का म्हणे हे तुम्ही लक्षात ठेवा. एक मत.
आम्ही रस्त्यावरच राहणार.
आणि जेवढा आदिवासी
आम्ही तुम्हाला हे करतो का, एक पण नाही देणार त्यांना
माझा आदिवासी आज बाहेर काढलाय.
तुमच्या आदिवासी आपले जे आहेत
घर चढून
आम्ही
ना,
पाड्यामध्ये
रस्त्यावरच आंदोलन करणार,
बस
एक पण नाही देणार चढून.
गावात कोणाला घुसून देणार नाही.
हा, घुसूनच नाही देणार.
आम्ही एकालाही मत देणार नाही.
कोण पण असू देतो माणूस,
आमचे गाव काही पण असू दे, रस्ते गटारी नाही झाले तरी चालणार, पण गावात कोणाला घुसून नाही
बस बस
आम्ही असेच राहू,
द्यायचं.
बस, हे सगळ्यांनी ठरवून घ्या.
मातीमध्येच राहू, आम्हाला काय नको पाहिजे.
जर का महिला ठरवतात ना तर पुरुषांनी पण तसंच ठरवावं. आपल्या पोरावरती अन्याय झालाय, चुकीचं काम झालंय, खोटं काम झालंय.
सकाळच्या सव्वा चार वाजता तुझं अर्ज बाद केला जातो, विचार कर.
ही आपली जिंक आहे, आपली जिंक आहे.
तू कुणा कुणाला हलवलं हलवलंस.
पावणे तीनला नाही, पावणे तीनला आपल्याला बोलतात मिस्टेक झाले.
हा.
हा, मिस्टेक झाले ह्याच्यामध्ये.
आमची चूक झाली म्हणतात.
नाही हो, करतो आम्ही, करतो आम्ही, परत थोड्या वेळाने हे करतात, बाहेर पाठवतात, पेपर लपवून काढतात दुसऱ्या रूम मधून.
सोडा रे, तुम्हाला तुमचा अर्ज घ्यायचाच नव्हता. हे हे आता भविष्य.
त्यांना बादच करायचा होता म्हणून त्यांनी एवढे खेळ केले.
मग ते पहिल्या सांगायचं ना, अर्ज नाही घ्यायला पहिला एवढा वेळ कशाला लावायचा?
अरे चार वाजेपर्यंत तिथे बसवलं, चार वाजेपर्यंत तिला बात करायचं होतं.
हा दुसरा दिवस झाला आता त्यांना. अरे लाज वाटते का? लाज वाटायला पाहिजे त्या लोकांना, एवढे हे करतात.
साडे दहा वाजता आलेलो दोघं पण आम्ही.
हा, ते निकाल देऊ शकली नाही म्हणून.
हा, थोडी पण जाणीव नाही ठेवली का माणसाची त्यांनी?
ती खात नव्हती काय, तिला मी सांगितलं तू खा, सँडविच आणलं ती अशी ती खात नव्हती.
हा,
बोलो खा तू, तू कशाला हे कर, काय नको. ती मला धीर देते, मी मी तिला धीर देतो. जाऊ दे बोल सोड, काही नाही होणार, टेन्शन नको घेऊ.
आज अख्खी यंत्रणा हलवलीस तू पण, आज अख्खी यंत्रणा हलवलीस,
सर्वसामान्य माणसाला त्यांनी वेठीस धरलं हो, पूर्ण वेठीस धरून ठेवलं त्यांनी.
अख्खी यंत्रणा हलवली. हा, आज तुझ्यासाठी एवढी लोक रडली आहेत ना, याचा याच्यात तुझा विजय आहे. एवढे सगळे रडले तुझ्यासाठी आज. हा, एका कागदावर बाद केला म्हणजे तू बाद नाही झाला बाबा, तू जिंकलास. तू मंत्रालय हलवलीस बाबा, मंत्रालय हलवलीस तू.
जिंकला.
त्यांना भीती आहे ना.
मंत्रालय
आम्ही गप बसणारच नाही, काय ना काय करणारच त्यांचं, गप नाही बसणार आम्ही.
गावात- गावात गावात- गावात दाखवा.
असं त्यांनी हे केलंय ना गरिबाला, बघ कसे सतावतात ना असे मोठे माणसं, खूपच पैसे खादोड खाऊन दे त्यांना, किती पैसे खातात ना खाऊन द्या, पण तो पूर्ण पूर्ण नाही का त्यांना पैसा नाही पूर्ण त्यांना हरामीचा पैसा कधी आम्ही- आम्ही तर नाही दिलं त्यांना.
एकही मत जाता कामा नये, लक्षात ठेवा. या- या पोरावरती अन्याय झालाय. तुमच्या सगळ्यांमध्ये ठरवून घ्या की एकही मत बाहेर देणार नाही तुम्ही, कोणालाच देणार नाही. कळलं तुम्हाला? आपल्या पोरावरती अन्याय झालाय, त्या पोरीवर अन्याय झालाय, कळलं ना?
आम्ही पहिलं ना- हा, ते तर आहेच.
हे खोटं काम या लोकांनी केलंय, भोगावं ह्या पोरांना आणि पोरींना लागतंय. ठीक आहे.
एक अर्ज बाद करण्यासाठी तुमच्या माहितीसाठी सांगतो, जे आत नव्हते ए, नाही नाही मी सांगतो, एक अर्ज बाद करण्यासाठी पाच मोठी मोठी पुस्तकं खोलली, जाड जाड पुस्तकं खोलली, पानं वाचली गेली, कुठल्या पानातला नियम काढू, कुठल्या पानातला नियम काढू, आणि जे नियम काढलेत ना ते वकील साहेब आपल्यासोबत उभे आहेत, कायद्यात बसत नाही.
साहेब, चार तास
पण काय ना, अरे आदिवासींना न्याय हा असा न्याय आदिवासींना,
आदिवासीला आदिवासीला नेमच नाही
जे कास्टमध्ये नाही त्यांना न्याय न्याय देतात ते लोक, त्यांचं खातात.
हा आदिवासींना असा न्याय देत असेल ना, संपली लोकशाही, संपली या देशातली, या ठाण्यातली लोकशाही संपली. ठाण्यातली काय देशात राहिली नाही. लढायची
इतर लोकांचे होते, आदिवासीचे होत नाही कधी.
तुमचा अर्ज मी सांगतो तुम्हाला, हा कधी हा कधी पासच होणार नव्हता. मी सांगतो आज आता हा अर्ज कधी पासच होणार नव्हता. काय माहिती, शेवटी ठीक आहे, भगवंताच्या हातात आहे, भगवंत पाहतो सगळं, देव पाहतो.
त्यांना माहिती आहे आज एवढं किती आठ वर्ष झाले तिथे कोणी नगरसेवक कोणी काम नाही करत. त्यांना माहिती आहे मी काम करणार आहे त्यांच्यासाठी, अहोरात्र धावतोय, म्हणून आज ही लोक येतात माझ्यासाठी, येतात ती माझ्यासाठी.
दोन्ही प्रभागात, चार मध्ये पण आणि पाच मध्ये पण.
त्या ठिकाणी फक्त हा हाच होता.
आम्हाला माहिती आहे दादा, आम्हाला आम्हाला काय सांगायची गरज नाही. आज विचार करा, आज जिल्हा प्रमुख इथे उभे आहेत, दिघे साहेब उभे आहेत, आम्ही उभे आहेत.
मागे लाईट नव्हती, आम्ही पाणी लाईन नव्हते, ते काय बोलतात आमच्याकडे निधी नाही. आता टाइम निवडणूक आली तर ते जेडी डेव्हिड लाईटीचे खंबे लावले, तीन चार लावून ठेवले. आता निधी आला त्यांच्याकडे.
आता सोडा, मी काय म्हणतो, जाऊ द्या, जाऊ द्या, तो विषय जाऊ द्या.
लोक आहे
तिकडे लाईटचे खांबे लावायला गेलाय.
अख्ख्या ठाण्यातल्या आदिवासी समाजामध्ये सांगा, अख्ख्या ठाण्यातल्या आमच्या बाबतीत काय घडलं इथे.
हे लक्षात आलं ना वहिनी तुम्हाला? हा, एकही आदिवासाचं मत जाता कामा नये. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, आपल्या या पोरीवरती अन्याय झालाय, डोळ्यातनं साल्यांनी पाणी काढलंय, एक मत नाही जाता कामा, कळलं ना? आज यांच्याकडे सत्ता आहे म्हणून चाले आपण अशा याच्यामध्ये आहोत. आपल्या पोरीचं आयुष्य पुढचं हे जे काय भवितव्य होतं यांचं ते बर्बाद करण्याचे धंदे या लोकांनी केलेले आहेत. यांचं खोटं काम सगळ्यांच्या समोर आहे.
तुम्ही एक ठाण म्हणून बसा, काही करून त्या देवाची शपथ घेऊन एक मत तुमच्या या कोकणी पाड्यातलं आणि इतर कोणालाही जाणार नाही. जे जाबर सांगेल त्या पद्धतीनेच होईल यापुढे, कळलं ना? आपल्याला विकास करायचा आहे तिथला, आपण काय करायचं ते आपण ठरवू, ठीक आहे ना?
आपण ठरवू तिथे.
आणि तुला मी एक सांगतो बाळा, त्या दिनेशला कुठे वरती घेऊन जायचं ना आपल्या पक्षात, ते आमच्यावरती जबाबदारी लागली, ठीक आहे ना?
येस,
विचारा साहेबांसकट आणि आपल्या साहेबांसकट, म्हणून तू त्याची एकदम निश्चिंत राहा. ही निवडणूक काय शेवटची नाही, पण हे जे काय चुकीचे धंदे केलेत ना, याला वाचा फोडल्याशिवाय आपण राहणार नाही, ठीक आहे? शांतपणे घरी जा, हां, त्रास करून घेऊ नका. पण आपण जे ठरवलंय त्याच्यावरती सगळ्यांनी ठाम राहा, कळलं काय?
बस एवढं करा.
आपल्या पोरावरती झालेला अन्याय कोणी विसरू नका शेवटपर्यंत. यावर हां.
तुमच्या सर्वांच्या समोर आहे.